जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील दावलवाडी येथे बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकरे रात्रीच्या गस्तीदरम्यान बदनापूर परिसरात गस्त घालत होते, तेव्हा त्यांना माहिती मिळाली की हरी बाबुराव जोगदंड यांच्या मुलीने दावलवाडी गावात गळफास घेतला. माहिती मिळताच उपनिरीक्षक संतोष कुकरे यांनी पोलीस दलासह घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. त्यांना आढळले की मुलीने आत्महत्या केली नाही, तर काहीतरी घडले आहे. या आधारे बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांनी तातडीने प्रकरण हाती घेतले आणि सखोल तपास केला. मुलीचे एका मुलाशी प्रेमसंबंध असल्याने आणि संपूर्ण समाजात तिचा अपमान होत असल्याने वडिलांनी स्वतःच्या मुलीचा गळा दाबून खून केल्याचे उघड झाले. खून लपवण्यासाठी त्याने तिच्या गळ्यात दोरी बांधली आणि तिला लोखंडी रॉडने लटकवले. मुलीचा मृतदेह बदनापूर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आणि तिचे शवविच्छेदन करण्यात आले, तेव्हा मुलीचा गळा दाबून खून करण्यात आल्याचे उघड झाले. पोलीस निरीक्षक सुरवसे यांनी प्राथमिक तपास केला असता मुलीचे वडील हरिबाबुराव जोगदंड यांनी प्रेम प्रकरणातून मुलीचा गळा दाबून खून केल्याचे आढळून आले आहे. आरोपीला तत्काळ ताब्यात घेण्यात आले आणि पोस्ट बदनापूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि पुढील तपास A P I Karwar madam करत आहेत. जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गाव माझा न्यूजकरिता भरत लहाने, जालना.